I don't wanna waste my time, don't wanna waste my mind. 자책하는 네 말 it's all a lie. I wanna get off this ride, I wanna make it right. 이제라도 do it 'cause I will make it through. 이미 찢어진 맘.
Hello, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण अगदी छान मस्त मजेत असाल. आणि हो, मीही अगदी मस्त आहे. आज आहे गुरुवार, ही गुरुवारची सकाळ आहे. सकाळची अगदी ठरलेली ही कामं, सॅलड चिरणे, चपातीची कणिक मळणे, भाकरी करणे, ब्रेकफास्ट, भाजी. तर आज भाजीमध्ये मी खूप दिवसांनी बटाट्यांची चकती भाजी बनवलेली आहे आणि त्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी, आपलं घरचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी अजून टेस्ट वाढावी म्हणून हा थोडासा गरम मसाला ॲड केला. अगदी थोडंसं पाणी घालून वाफेवरती छान बटाटा शिजवून घेतला आणि खूप सारी कोथिंबीर घालून त्याला गार्निश केला. मस्त लागतो असा चटपटीत बटाटा. आणि ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पाहता इकडे मी शेंगदाण्याची पोळी बनवते. तीसुद्धा आज खूप दिवसांनी बनली. दुधासोबत ही शेंगदाण्याची पोळी सकाळी सकाळी आहोन आणि प्रितिशला दोघांना खाऊ घालणार. मी मात्र सकाळी इतक्या हे असं गोड नाही खाऊ शकत. जेवणानंतर मी थोडीशी पोळी खाते, पण आवडीने अशी मी शेंगदाण्याची पोळी नाही खात. या दोघांना मात्र ती जाम आवडते.
The way you just grip my heart, break my heart, 날 무너지게 해. And you might be
आता ना थोडी थोडी थंडी पडायला सुरुवात झाली आहे, म्हणूनच पहाटे मी उठले पण पुन्हा झोपून गेले. मला मूड नाही झाला थंडीमध्ये वॉकला जाण्याचा. असं ठरवलं की संध्याकाळी पाच वाजता आपण खूप सारा योगा करू आणि तसंही सूर्यनमस्कार घालायला आणि बाकीची आसनं करायला मला आवडतात.
All I ever wanted, wanted was to be myself. That's all I wanted, wanted.
सुरुवातीला वॉर्मअप करून घेतलं आणि मग सूर्यनमस्कार घालण्यासाठी मी सुरुवात केली आहे. तर मी आज टोटल बारा बारा सूर्यनमस्कारांचे दोन सेट कंप्लीट केले आणि मला हे सेट वाढवायचे आहेत. मिनिमम दोन ते तीन सेट हे डेली झाले पाहिजेत, पण माझ्याकडून नाही होत. म्हणजे काय होतं, जेव्हा मी मॉर्निंग वॉकला जाते ना तेव्हा दिवसभर असं वाटतं की म्हणजे सॅटिस्फॅक्शन मिळतं की नाही चला आपला आजचा एक्सरसाइज झालेला आहे, आपण चार किलोमीटर चालून आलेलो आहोत. मग नंतर ना संध्याकाळी जेव्हा वेळ असतो तेव्हा असे ही सूर्यनमस्कार घालणे किंवा हे इतर आसनं करणे याचा मी कंटाळा करते. आणि जेव्हा मात्र वॉर्निंग मॉर्निंग वॉक होत नाही, ते चुकलं जातं माझ्याकडून, तेव्हा मात्र मग संध्याकाळी आवर्जून हा असा मी एक्सरसाइज करतेच. आणि बघू शकता सूर्यनमस्कार झाले, इतरही काही थोडासा मी एक्सरसाइज केला आणि त्यानंतर आता मला जमतील तितकी मी आसनं करणार आहे.
I don't wanna waste my time, don't Wanna waste my mind.
खरंच वेट कमी करणं इतकं मुश्किल आहे का? मला असं वाटायचं की नाही, आपण इझिली वेट कमी करू शकतो. पण माझ्याकडून मी ऑब्झर्व करते की फक्त मला दोन ते तीन किलो वजन कमी करायचं आहे, तर ते सुद्धा होत नाही आहे. मला पंचावन्नवरून बावन्नवर यायचं आहे आणि ती माझ्या शरीराची नीड आहे म्हणून यायचं आहे. अदरवाईज वेट हे ओके आहे, पण ते सुद्धा माझ्याकडून होत नाही आहे. म्हणून मी आजच एक डिसिजन घेतला की आता येणाऱ्या सत्तावीस तारखेला माझी थायरॉईडसाठीची फॉलोअपची अपॉइंटमेंट आहे. तर म्हटलं चला आपण डायटिशियननासुद्धा भेटूया, त्यांचीसुद्धा अपॉइंटमेंट घेऊया आणि प्रॉपर डाएट प्लॅन घेऊया आणि बघूया की काय होतं आहे का. मी असं कधीच आत्तापर्यंत केलेलं नाही आहे, पण आता मात्र करावंसं वाटतं आहे आणि नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन की मी भेटले का डायटिशियनना, काय म्हणणं आहे त्यांचं आणि कसा कसा ते मला डाएट प्लॅन देत आहेत. पण मला दिलेला डाएट प्लॅन हा प्रत्येकालाच लागू होईल असं नाही आहे, पण आपण थोडाफार अंदाज बांधू शकतो की कसं कसं असतं. तुमच्यापैकी जर का कोणी डाएट प्लॅन कोणता केला असेल आणि तुम्हाला रिझल्ट मिळाला असेल तर मात्र मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला खूप सारी तुमच्याकडून इन्फो मिळत असते आणि त्याचा मला नक्कीच माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये, माझ्या डे टू डे लाईफमध्ये उपयोग होत असतो आणि हे मी तुम्हाला माझ्या व्लॉगमधून दाखवूनसुद्धा देत असते वेळच्या वेळी.
The way you just grip my heart, break my heart, 날 무너지게
माझी एंडोक्रोनॉलॉजिस्ट मला बोलली होती की रोज एकसारखा एक्सरसाइज करण्याऐवजी तू रोज वेगळा वेगळा ट्राय करू शकतेस, म्हणजे बोरसुद्धा होणार नाही आणि आपण कंटिन्यू एक्सरसाइज करू शकतो, म्हणजे आपल्याला इंटरेस्ट टिकून राहतो. तर मी म्हणूनच अधूनमधून जिमला जात असते. रोज रोज सूर्यनमस्कार किंवा रोज रोज मॉर्निंग वॉक करून कंटाळा येतो आपल्याला, म्हणूनच अधेमध्ये जिम करायची, कधी योगा करायचा, कधी वॉक करायचं, पण आठवड्यातून ॲटलिस्ट पाच दिवस एक्सरसाइज करायचाच.
널 털어낼게. I know I deserve better. I don't hate you, but the way you just grip my heart.
तसं तर रिसर्च असं सांगतो की इतर कोणत्याही व्यायामापेक्षा, म्हणजेच झुंबा, ॲरोबिक, डान्स आणि इतर कोणताही एक्सरसाइजपेक्षा सूर्यनमस्कार हा सगळ्यात पॉवरफुल एक्सरसाइज आहे. जर का आपण बारा सूर्यनमस्कार रोज केले तर, आणि तेही जमिनीवर गवतावर, तर आपले सगळे चक्राच ॲक्टिवेट होतात. तर बघू शकता एक्सरसाइज माझा झाला आणि फक्त मी कंटिन्यू अर्धा तास एक्सरसाइज केला आहे आणि तेवढ्यात मला पूर्ण सगळ्या शरीरावरती घाम आला आहे. अगदी मी घामेघूम झाले होते. यानंतर मस्त मी फ्रेश झाले, आंघोळ करून घेतली.
I don't wanna waste my time, don't wanna waste.
My mind.
संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत. आता दिवे लागण्याची वेळ आहे आणि यावेळी मी काय करते, पूर्ण घरातील सगळी लाईट नाही लावत आणि गरज पण नसते इतक्या लाईट्सची. जितकी गरज आहे आणि ज्या ज्या एरियामध्ये आपण काम करतो किंवा तिन्ही सांजेला प्रत्येक रूममध्ये थोडी थोडी मी लाईट लावून घेते. आणि मला ना व्हाईट लाईटपेक्षा ही येलो वॉर्म लाईट खूप छान वाटते, खूप चांगली वाटते. माझ्यासारखं तुम्हाला कोणाकोणालाही अशी वॉर्म लाईट आवडते मला नक्की सांगा. तर सगळ्यात अगोदर इथे मी देवाची लाईट लावली आणि सगळीकडे आता दिवे लावायचे आहेत. हिवाळ्याच्या या दिवसांमध्ये अंधार हा लवकरच पडतो, त्यामुळे साडेसहा पावणे सातला अगदी पूर्ण अंधार झालेला असतो. मला असं वाटतं यार दिवे लावायला वेळ झाला की काय. आणि मी जो दारात लावायला जो दिवा आणला होता ना, तो दारात लावण्याऐवजी मी इथे महाराजांच्या समोर त्या दिव्याला लावायला सुरुवात केलेली आहे आणि छान वाटतो तो तिथे दिवा. संध्याकाळच्या वेळेला सुरुवात ही शुभंकरोतीने करते मी. शुभंकरोती एकदा प्ले झाली की त्यानंतर मग मी माझी आवडते सॉंग्स म्हणू शकता किंवा स्तोत्र लावते. मी असं ऐकलं होतं की जे काही शिवतांडव आपण ऐकतो ना, तर ते नेहमी हे इव्हिनिंगच्या वेळेला म्हणजे सायंकाळी ऐकावं, पण मी ते दोन्ही वेळेला लावते आणि छानच वाटतं. अगदी मन शांत असतं आपलं हे जेव्हा आपण ऐकत असतो, कोणताही इतर विचार डोक्यात येत नाही. सायंकाळच्या वेळेला जेव्हा घरामध्ये ही अशी दिवे लागण होते ना, खरंच खूप मन प्रसन्न होतं आणि अगदी आल्हाददायक प्रसन्न असं वातावरण होतं. घर हे कसंही असू द्या, ते स्वच्छ, टापटीप, नीटनेटकं आणि हे असं प्रसन्न जर का आपण ठेवलं तर का नाही चांगलं वाटणार ना, ते छानच वाटणार. म्हणजे जसं की याच घराचं घ्या, हे घर माझं खूप सुंदर आहे, सगळ्यांना खूप आवडतं, पण ज्या दिवशी या घरामध्ये ही अशी या वेळेला दिवे लागण नसते ना, तर ते एक वेगळंच वाटत असतं. आणि जेव्हा ही अशी वेळेवर छान अशी दिवे लागण होते आणि आपण प्रसन्न असतो, म्हणजेच घरातील स्त्री प्रसन्न असते, तर अख्खं घर प्रसन्न असतं, अख्खं घर आनंदी असतं.
I don't wanna waste my time, don't wanna waste my mind.
स्वयंपाक बनवण्यापूर्वी आता मी एक संत्र खाऊन स्वतःला चार्ज करते आहे, कारण आता इतकं सारं हेक्टिक शेड्यूल होतं दिवसभराचं की थोडंसं थकायल्यासारखं होतं.
आता वेळ आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवते बेसन म्हणजेच पिठलं, भाकरी आणि भात.
त्याच्यासोबत तोंडी लावायला ओला कांदा आला आहे मार्केटमध्ये सध्या. म्हणजे जो काही नॉर्मल कांदा असतो तो ओलाच भेटलाय आम्हाला, तर तो आणलेला आहे आणि आवडतो आम्हाला तसा, पाणीदार असतो ना अगदी. तर मस्त कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, कांदा हे सगळं घालून छान असं पिठलं करायचं, भाकरी आणि त्याच्यासोबत इंद्रायणीचा भात आणि कांदा किंवा भाजलेले शेंगदाणे. तसंही आज गुरुवार आहे, नैवेद्यासाठी गजानन महाराज किंवा स्वामी समर्थांना आपण पिठलं भाकरी दाखवतो.
जेव्हा आपण असं दिवसभर आपल्या कामामध्ये बिझी असतो ना, तेव्हा खरंच काही गोष्टी विसरायला होतात आणि आज माझ्या बाबतीत तसंच झालं. अगदी महत्त्वाची गोष्ट मी विसरले. आज सोसायटीतील माझ्या एका मैत्रिणीकडे वास्तुशांतीची पूजा होती आणि तिचं इन्व्हिटेशन होतं जेवणासाठी सुद्धा बरं का. आणि चक्क मी तिची पूजा विसरून गेले आणि कल्पनाचा म्हणजेच माझ्या बाजूच्या मैत्रिणीचा फोन आला मला सात वाजता की आपण साडेसात पावणे आठला निघूया म्हणून. मग माझ्या लक्षात आलं, अरे यार, की आज आपल्याला पूजेला जायचं होतं आणि मी तर स्वयंपाक अर्धा केला होता, म्हणजेच भाताचा कुकरही झाला होता आणि हे असं अगदी टेस्टीवालं बेसनसुद्धा रेडी होतं. तर बघूया चला पुढे काय होतंय. आज बेसन म्हणजेच पिठलं बनवण्यासाठी मी असा ताजा ताजा खरडा म्हणजेच मिरचीचा ठेचा बनवून घेते आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरे टाकून हे मी छान असं या उकळामध्ये वाटून घेतलं. आणि असं जेव्हा आपण मसाला बनवतो आणि बेसनला फोडणी देतो तर खरंच ते अगदी टेस्टी बनतं. आणि आज मी कांदा नाही वापरला, मी माझ्या आईच्या पद्धतीनं म्हणजेच लसणाचाच जो काही आत्ता मसाला वापरला ना तेवढाच मसाला घालून पातळ असं पिठलं बनवणार आहे. भातासोबत आणि भाकरीसोबत दोन्हीसोबतसुद्धा हे बेसन खूप छान लागतं. बेसन खरं तर खूपच टेस्टी झालं होतं, पण खायलाच नाही मिळालं. काय करणार ना. मग जेव्हा कळालं की पूजेला जायचं आहे, सगळं हे गुंडाळून ठेवून दिलं आणि आम्ही दोघंजण म्हणजे आहो आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, मी जे जोपर्यंत आहोंना फोन करते तोपर्यंत आहो पोहोचले होते. त्यामुळं गिफ्ट घेण्यासाठी पुन्हा आम्ही दोघंच सोबत गेलो. बेसन बनवताना मी हे असं थोडं थोडं पीठ त्यामध्ये ॲड करून फेटून फेटून हे असं बेसन बनवते आणि गुटळ्या नाहीत होत. पण काही जण पाण्यामध्ये पहिल्यांदा पीठ पातळ मिक्स करून ते नंतर उकळलेल्या पाण्यामध्ये ॲड करणं प्रेफर करतात. पण मला आता सवय झाली आहे, बिना गुटळी मी पीठसुद्धा डायरेक्ट टाकून असं छान पिठलं बनवू शकते.
मी फोन केला होता तुला. काय आणायचं का म्हणून.
अरे हे बघ, मी बनवलंय बेसन बनवलं, भात बनवला. आता कल्पनाचा कॉल आला. माझ्या लक्षात असतं तर मी तेव्हाच सांगितलं असतं ना तुला.
हा ना.
मग आता आता आठला जायचं ठरलंय, अजून एक तास बाकी आहे.
जाऊ ना नंतर.
हां या, मी पण येऊ का मग?
हा चल ना.
चल जाऊन ये. क्लब हाऊसला जेवण आहे, प्रियांका उबाळेच्या घराची पूजा आहे आणि आपल्या लक्षातच नाहीये. तर चला तुम्ही ड्रेस चेंज करा. का असं जाऊ? असंच जाऊया, आल्यानंतर ड्रेस चेंज करा.
हा ठीक आहे, ते ओझं होतं ना.
तुम्हाला खायला देऊ का काही? संत्रा पाणी काय? संत्रा देऊ का एक? प्रितीश इकडे बरं, तुला पण बसू शकतं.
धन्यवाद बिन्यवाद नाही तुझे.
मला मोठं होतंय, मला जुनं वालं जे आहे ना एक्झिस्टिंग ते ओके.
मला काय जेवायचं आहे पण मला भूक नाही आहे ते.
तुला पण यायचंय, पूजेला यायचंय, क्लब हाऊसला जेवायला यायचंय.
हम्म. जेवून जाणार मी डायरेक्ट.
जेवून जाणार म्हणजे
जेवून वर येणार परत.
घरात जेवून खाली जाणार क्लब हाऊसला?
खरं?
हा, तू तुझ्या मित्रांसोबत जेवण करू शकतोस.
कशाला?
इकडे ये ना, चांगलं दिसते तुला.
काय काय?
होय काय काय होय काय होय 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 बघू. अरे, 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 अरे.
चला आम्ही पोहोचलो आहोत ज्या घराची वास्तुशांती आहे ते घर बघूया कसं आहे. तर तिने बघू शकता की एंट्रन्सला किती सुंदर डेकोरेट केले, छान फुलांनी, रांगोळ्यांनी आणि कंदिलाने छान सजवले तिने. सुंदर आहे तिचं घर, अगदी फर्निचर मस्त केलं आहे तिने. आणि ही जी वास्तुशांतीची पूजा आहे ना ती मला खूप वेगळी वाटली आणि ती कर्नाटकच्या साईडची आहे, तर त्या पद्धतीने ही पूजा होती.
Congratulation Priya once again. <laughs> सुंदर दिसतेस ॲज युजल.
I thank you, thank you.
साडीचा कलर खरंच खूप सुंदर आहे. मला पहिल्यांदा काय वाटलं माहितीये, तू दुसरं घर घेतलंस आणि त्याची पूजा.
नाही ग, त्याची पूजा राहून गेलेली.
हा ना, thank you आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you. तुम्ही आल्याबद्दल thank you.
प्रियांकाची म्हणजेच जिच्या घरची वास्तुशांती आहे त्या मैत्रिणीची मी तुम्हाला ओळख करून दिली. आणि या काही माझ्या इतर मैत्रिणी. गिफ्ट दिलं आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे फोटो काढणं. तर काही फोटोसुद्धा काढले, पण ती खूप गडबडीत होती आणि तरीसुद्धा तिने इतका सारा आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल खरंच प्रियांका thanks. जेवणसुद्धा खूप टेस्टी होतं. यानंतर सगळ्यांनी मिळून आम्ही क्लब हाऊसला छान जेवण एन्जॉय केलं.
चला पूजेवरून आलो आम्ही, क्लब हाऊसला जेवण होतं आणि मस्त <laughs> जेवण करून आलो. पण घरी जे काही बनवलं होतं जेवण ते सगळं शिल्लक आहे. आता त्याचं उद्या काहीतरी बघावं लागेल. तर आहोंना आता मी तेच विचारत होते काय करू, तर आहो म्हणतात की त्याची थालीपीठं कर. म्हणजे जे काही बेसन आहे त्या बेसनामध्ये थालीपीठाचंच सगळं सामान आहे. डाळीचं पीठ जास्त आहे अर्थात, ज्वारीचं पीठ बसेल तितकं आणि इतर जी काही पीठं अवेलेबल आहेत ती घालून आता मस्त उद्या त्याची थालीपीठं बनणार, कारण ते वाया नाही जाऊ द्यायचे. आणि भाताचं काय करायचं आहो?
भात फोडणी कांद्याची देऊ.
चपाती पण शिल्लक आहे दोन अडीच, त्याचं काय करायचं? आणि तुम्हाला माहिती आहे कलर खूप सुंदर आलाय केसांना, खूप सुंदर आलाय, खूप अगदी प्रोफेशनल कलर आलाय.
आज धुतलेत मी पुन्हा केस. म्हणजे अ, जेव्हा आपण केसांना कलर करतो अ, तेव्हा कलर धुताना म्हणजे फर्स्ट टाईम लावलेला कलर आपण असा धुवायला जातो ना बाथरूममध्ये, तेव्हा त्या पाऊचवरती लिहिलेलं असतं की शॅम्पू यूज करायचा. तर मी शॅम्पू यूज केला नव्हता, फक्त पाण्यानं धुतले होते आणि तसंच दोन दिवस ठेवून दिले आणि तिसऱ्या दिवशी मग पुन्हा आदल्या रात्री तेल लावलं केसांना प्रॉपर. सध्या मी आदिवासी हेअर ऑइल यूज करते आणि त्यामुळं खरंच मला फरक वाटतोय. फरक म्हणजे सॉफ्ट वाटतायत केस, तसेही माझे गळत नाहीत. का गळत नाहीत तेही मी तुम्हाला सांगेन लवकरच. हं? कलर मात्र आहोने खूप छान लावलाय. Thank you आहो. बघितलात का? एकही एकही चुकूनही पांढरा नाही दिसत.
खूप मेहनत घ्यावी लागते. क्वालिटी वर्क पाहिजे असेल तर
तर मेहनत लागते. क्वालिटी वर्क हवी असेल हवं असेल तर मेहनत तर लागतेच. तर चला मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा हा दिवस इकडंच एंड करते. दिवसही एंड होतोय कारण मी आता आम्ही झोपायला जातोय. दहाला दहा मिनिटं बाकी आहेत. हे बघा, प्रितीश अजून खालीच बसलाय. अ, बदाम भिजत घालायचे बाकी आहेत, आहो घालतायत. आणि बेसन आता मला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल ना.
हम्म.
चलो बाय, लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.